हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मैत्रिणींनो म्हणायचं राहते रोज. काय चाललंय काय नाही, काय असं फिरतोय अंगणात जरा. आबा चालले दूध घालाय, नियोजन आहे आज. हो आबा, कशी जायचं दूध घालाय? आव.
काय निघालोय.
हम्म. ए आका, कर की सुरू. कवा टाकायची तू भाकरी? काय टाक, मी चालू केला आधीच. म्हणलं आकाला घ्यावं होतो. नाही घेत तुला, तुला नाही घेत तिकडे, नाही दावीत. अण्णाच काम का धावतोय अण्णा जरा. ए अण्णा, काय करतोय लाका?
गोड खायला लागतोय.
काय आणलं होतं काय तू काल खुरपीत होता काय?
मटकी आणली, हे कपूर कुठे आणली?
काल खुरपीत होता एकटाच?
हा.
माझ्याकडे बघून बोलतायत, नाही बघून बोलत तरी जमतंय. काय अडचण?
हा. हा.
तयात बघून नाही बोलायचं, काहीच बोलायचं नाही तयात बघून काय.
आणि मी सगळं खुरपलं इथं, तीन चार राहिले सहा.
होय.
आणि पुन्हा मी इथलं का?
आणि तुम्हाला सपान पडलं होतं काय राहते? अण्णा म्हणतात अण्णा ऊ.
काय पडलं?
आमच्या आम्हाला पडलं होतं. आम्हाला टेकनच लावलं होतं मला तर कोणतरी. लय मोठं मोठं लागा हे, लय कसलं झालंय गावात राट्याची राट्यान. घर कसं काय खात्यात? सकाळ सकाळचं नियोजन आहे हे. होय का? आमच्या केलीच तर रोज चेवीची मुंबई भाऊ. केली कुठे आहे? कुठे आहे केली? होय अण्णा, रोज कुठे आहे केली? केलीच गवत नाही मग काय करतात केलीच? हो डॉगेश बाई.
गाणकडे लांब दिला कधी.
हम्म. कुक कुक. बघा हे कसं करतोय हा. कसं आहे विचित्र डान्स करतोय. इकडे चल चल इकडे. बघितलं कसं करतोय हा. हम्म. नात करते काय म्हणते? नात करते का? चावतंय काय? <laughs> चावतंय काय? ए लांब जाय बाबा.
ए डॉगेश बाय टाकला काय?
हा हा बा, आता टायवेल टाकायचं बंद केलंय गाडीवर.
ओय, माझ्या हातात.
एवढं एवढं नाही.
अरे थांब, व्हिडिओ होऊन दे मग देतो.
थोडा दूध आहे बाबा.
किती लिटर भरतंय इकडं बघा, किती लिटर भरतंय दूध आपलं?
आबा थांबता, मला यायचंय शाळेत.
हम्म किती लिटर भरतंय दूध?
पाच सहा लिटर बसतंय.
<laughs> कॅमेराकडे बघून बोलते तो, त्या महानला बोला यायला. असं आपण इजी बोलतो, असं बोलल्यावर काय अडचण नाही. होय अण्णा, स्टँड हा ना पडता नेतच नाही ते. आबा आमचा स्टंट करतोय हो का, वळी येतोय लगेच गोरंग दिवशी. कसं आहे नियोजन?
हे तर मोर बघा, मी धावतो पडताना इथंच नाही. हम्म. अण्णा कोपरी डोळ्या टाक नाही इथंच ठुली काढून त्यातलं परत घालायची पाच वाजता कामाला जाताना.
नाही तुला बघा.
अण्णा कोपऱ्या चांगल्या लागलेत का रे?
हे काय
हम्म
नाही.
मग काय तर मस्त खुर्चीहून काय अण्णा पैसे आपला दोन चार मोकार गप्पा हाणतो. अण्णा फुलं फुलं लागली का नाही भुईमुगाला?
लागली
हम्म
तू लागली
हा रात्री तवा झालं काय रे का डोळे भिजून?
तो ये मला नार नाही काय नाही.
अरे म्हणलं आता ताय म्हणले जाऊन द्या, दिवस पाय लागायचे म्हणलं कुठं बे जावं आणि तू येत बसावं.
मग असं तिला नको असं
आता होती नऊ वाजता पण जाऊ दे म्हणलं रे, कटरा आलता रे काल इरबळ मग म्हणलं
ते खोड राव कसं बरीच स्वाती बघले राव
म्हणून म्हणलं
वाटत कसं राव
अण्णा हातीन कर पाच सहा कुठे का नाहीच व्हायचं.
होते ना आणि जास्त काय वाटत.
हा तुझ्याला का दीड हजाराला तीस तीस गोण्या झाल्या आणि मला म्हण दहा एक कट पाच सहा कट व्हाय पाहिजे बघ सुवरचाच.
अरे मग पाचशे लिहिलं असलं काय द्यावा मग आम्हाला दहा झालं पाचशे.
चारशे नाही चारशे चारशे काढलेलं आहे बघ आणि महागाच आहे का नाही ती असेल शंभर एक सगळं मिळून
हां खोडाशे पाचशे झाला ना.
शिपाशे ना चारशे खाली अजून राहिले खोडायचं. चारशे खाली काढलेला काढून टाकलेलं चारशे आणि आता उभा हा काय अजून शंभर एक निघेन मग.
हां म्हणजे खोडाचे म्हणूनच
वरनं नाही खोडायचं बघ आता खाली काढूनच खोडायला लागून वरनं खोडून जमत असतोय का? कसं निघायचं रे ते वरनं खोडून?
अहो एवढी कसं वाटत
निघते ना वाटतं एवढी सगळी मिळून निघते ना एवढी अजून म्हणजे एवढी गळवट टाईल म्हणजे एक दीड एक टाईल निघन म्हणायचं. दीड लाख कमी पडन थोडं पण निघन.
चौघांनी
करायचं अवघड आहे म्हणलं.
काय खोडलं नाही वर खोडायच्यावर
ताई तू आली काय नटून? ये इकडे तुला घेतो.
कवा तरी घ्यायचं आणि काय त्याला काय.
हम्म. रामची ताई कसं दिसती? जबरदस्ती लागा ताई तुम्ही.
जबरदस्ती.
हं. काय नियोजन आहे स्वयंपाक पाण्याचं आहे का नाही?
करायचे बाबा, चपात्या करायच्या आणि भाजी करायची.
कवा मग?
आता करायची भाजी चपाती.
नाही नाही खारी ठोसवाला आहे दुसरे कोण आहे
खाली ठोसवाला त्या दिवशी
येत नाही कडे वर
हा
बी आलता.
ते वर येत नाही घरी का
नाही नाही कुठले यावर तवा
महिना येत नाही.
कोण कोण घेतच नाही आणि कशाला येईन राहणार? मग काय चाललंय ताई? आज देवपूजा आहे का नाही आज?
देवपूजा करायची ना.
कवा आकाचं कुठवर आलं येऊ काय बघून?
आता जाऊन.
अरे आका उरकलं का नाही? आधी त्यांनी गाडी धुली आज. जर नियोजन काटा केले. आदूची गाडी आमची आदूची. अण्णा सांगत होता जरा बायांचं, रानातल्या बायांचं, बाया काम करीत नाहीत काय नाही. इतर समाजाच्या बाया येतात हो रानात, त्यामुळं ते काय नीट काम करीत नाहीत आणि काय नाही तर. हम्म. काहीतरी दावायचा प्रयत्न. अहो आपली गावठी माणसं कसे बोलतात त्यांना काय, काय मग काय अडचण नाही. हम्म. मग काय अजून नियोजन काय नाही म्हणलं दावा शेवट ना आकाला. अं, विषय खोल करून टाका म्हणलं. आव मग काय चाललंय काय नाही मित्रांनो, बसले हो का असं निवांत मध्ये सकाळ सकाळ काय चालायचं. ए आद्या काय करतोय रे? काय काय आका पैसे चोरतोय काय? हा पैसे चोरताय पोरगा का शाळेत जायचं म्हणलं की का पैसे चोरताय?
काका, मागच्या कप्प्यात ठेवले पैसे.
काय ठेवायचे बाबा? कोणते ठेवायचे?
त्या.
सगळ्यात मागच्या का?
हा.
थांबा मला उघडून दे. आय. आता काय थांब, चेन लावून दे की जाते आणि पडून पैसे येड्यावानी करते बघ पोरग. आका तो दिली काय आद्याला चिल्लर? अरे खारी ठोस च्या चिल्लर ए पट्ट्या जमलं का तुला? येऊ का का आता? आता बघा आमच्या आकाची कसं काय गोल भाकर आहे, आहे का नाही?
नग नग होय मग खायला.
हा पिठाचा डबा आणि आका लय भारी भाकरी करते.
आपल्याला कोण द्यायचं बाबा भाकरी?
आमच्या आकाला सगळे वस्ती माणसं पोळ्या करायला बोललेत का नाही काका?
हा,
एक नंबर पोळ्या करते ती बी. कशाला पोळ्या देतात आका?
लय भारी.
हा एक नंबर पोळ्या येतात.
हम्म.
कोणाची शिदुरी ही असली का आमच्या आका असती पोळ्या करायला.
मग काय तर.
हो का बघा भाकर टाकली अशीच फुगती का नाही? मळाय मळती भारी हो, दुसरं काय नाही. गीच गीच मिडका आला नाही, नातखोळा करती. आमच्या आकाश तेवढी व्हिडिओ मध्ये चांगलं बोलती नाही, बाकीच कोण बोलत नाही.
कसले बोलते रे?
लय भारी.
लय भारी है ना.
हा मग
भाकर फुगून दे मग, भाकर फुगलेली काढ.
हो आका तुराटे चांगले जातात की अगं चुलीला.
होय अरे.
हो आकाची बघा काटवट आहे, काटवटच नसते ना काही.
हम्म.
आका अजून काटवटी भाकरी करते नाच भरी मध्ये कशी काटवटन हे.
जबरदस्त आहे का नाही? नादच खुळा आहे. हे काय अशा भाकरी चालत आकाच्या.
जर पाहुणा म्हणीन कसले भाकरी आकाश.
मग काय आहे तर नाव घेते की माणसं, आका अशा भाकरी करते.
हो.
हा ना, लगेच दुसरी थापून तयार आहे. ए अरे माग सर, आकाच्या भाकर धावतोय सर बाजूला. तुला शाळेत जायचं नाही आणि पप्पा काय करतात?
टाइम लावतात.
चला म्हणा, चला बरं पटकन म्हणाव, तिकडे शाळा संपन म्हणाव, उरक म्हणाव, जा जा परत पाच वाजता हिडो काढायचा आहे, पटकून ये जाऊन शाळेत. दुपार न्यायची की हो, मग आल्यावर एक नंबर भाजती बरं का का भाकर चुलीवर पण कशी फुगते टार मस्त. बघा कसं काय फुगती भाकर, नाद भरी का नाही? आमच्या आकाचं नियोजन असतं रोजचं, होय आका?
हम्म.
बघा आका कसं काय नियोजन चालू, भाकरीन फेकरीन. अजून आंघोळ्या व्हायच्यात काय व्हायचं तवर आकाच्या भाकरी चालू.
बरोबर.
<laughs> आकाश सकाळची तयारी चालू आहे आका,
दुपारची.
दुपारची सकाळची दोन्ही तयारी चालू आहे.
हा.
कसं भाजली भाकर एक नंबर मध्ये का नाही का?
दावा आता हे टोपले.
ए आता धावतो, थांबा तुम्हाला भाकर. थांबा रे थांबा रे, ही आहे भाकर कशी भाजली चपाती सारखीच मस्त मस्त. चला रामकृष्ण हरी करून टाकू बंद करून.
Bye bye.
Ramakrishna Hari म्हणा आका, रामकृष्ण हरी म्हणा.
Bye. Ramkrishna Hari bye.
Bye bye. चला ठेवा आता.
Bye bye.